नमस्कार मैत्रिणींनो, तर जेही सुरुवातीला स्टिचिंग करायला बसतात तर त्यांना आयची पट्टी बनवताना खूपच असा प्रॉब्लेम येतो. तर आयची पट्टी बनवण्यासाठी आज हा स्पेशल व्हिडिओ आहे. तर जेव्हाही आपल्याला आय पट्टी बनवायची असते त्या तेव्हा आपल्याला हा एक जी पट्टी असते कमीत कमी अडीच ते तीन इंचापर्यंत जी आहे ती घ्यावं लागते. आणि मी त्याला असं मुडपवून त्याला एक हाफ इंचाची अशी मुडं पाडून त्याच्यावरती एक स्टिच करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जेव्हाही आय बनवणार तेव्हा आपला जो ब्लाऊजचा फ्रंट पार्ट असतो तो आपल्याला उलटा ठेवायचा असतो. आता हा उलटा ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जी पट्टी घेतलेली आहे ती आपल्याला यावरती ठेवायची आहे. बरोबर व्यवस्थित अशी एकावर एकच ठेवायची आहे आणि खाली अर्धा ते पाऊण इंच तरी पट्टी आपल्याला जी आहे खाली फ सोडायची आहे. म्हणजे ती आपण अशी पलटी करून आपल्याला खालचे दोरे ते फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजेत याच्यासाठी. तर ही पूर्ण मी अशी ब पलीकडच्या बाजूने फिरवली आणि यावरती आता पाव इंचाची आपल्याला मार्जिन म्हणून एक शिलाई करून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या अंतरावर जी आहे मी इथं शिलाई मारलेली आहे. आता आपल्याला ही जी पट्टी आहे ही जो समोरच्या बाजूने अशी मुडपून घ्यायची आहे. आता मी जो एक्स्ट्रा कपडा आहे तो इथे कापून घेणार. तर जी आता आपण पट्टी इकडं मुडपल्यानंतर जे ही पट्टी मुडपल्यानंतर आपल्याला थोडंसं एका पायाच्या अंतरावर जे आहे याच्यावरती स्टिच मारून घ्यायची आहे. जी आपली स्टिच आहे ती झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आता जो कपडा सॉरी फ्रंट पार्ट आहे तो आपल्या बाजूने करून घ्यायचा. आणि जे जेव्हाही आपण इथलची जी स्टिच असते म्हणजे आपण हूक आणि आय पट्टीसाठी आपण हाफ इंचाचा एक्स्ट्रा घेतलं घेत असतो तर आपलं तेवढंच दबलं पाहिजे. एवढी जी पट्टी आहे आपल्याला इथे अशी फोल्ड करायची आहे. म्हणजे जी इथं आपली शेवटची स्टिच येते ना तिथपर्यंत जी आपली ही पट्टी आहे तिथपर्यंत आली पाहिजेत. म्हणजे ही अशी पूर्णही आपल्याला घ्यायची नाही आहे आणि अशी अर्ध्यावरही सोडायची नाही आहे. व्यवस्थित जिथं आपलं जॉईंट झालेली आहे पट्टी तिथपर्यंत जी आहे आपली जी पट्टी आहे ती अशी आली पाहिजेत. आणि त्यानंतर ती अशी पूर्ण करून घ्याय अशी थोडीशी प्रेस करून घ्यायचं याच्यावरती, म्हणजे ती सेट झाली पाहिजेत. आणि सुरुवातीला असाल तर सुरुवातीला काय करायचं, एक मोठ्या टाक्याची जी स्टिच असती ती पूर्ण इथून ते इथपर्यंत घेऊन घ्यायची. आता मी तुम्हाला ती तशीच त्या रीतीनं आहे ती करून दाखवते. आता इथे बघू शकता मी मोठ्या टाक्याची जी स्टिच आहे ती पूर्ण याच्यावरती मारून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला याचे आय बनवायचे, तर आय बनवायचे त्याच्यासाठी एक ट्रिक म्हणून सांगते. तर याचं जेवढंही आपलं अंतर आहे तर शेवटपर्यंत जिथं जिथं आपल्याला शेवटचे इथं एक वरती एक आय बनवणं आहे आणि एक खाली, तर एवढं जितकंही हे अंतर आहे आपलं त्याचं आपल्याला हाफ करायचं आहे, तिथं एक पॉईंट द्यायचा आहे आणि ह्या दोन्हीतलं जेही असेल तेही आपल्याला असं मोजायचं आहे आणि त्याचंसुद्धा इथं आपल्याला हाफ घ्यायचं आहे. आणि तसंच याचं जसं हाफ काढलं तसंच आपल्याला इथंसुद्धा याचा हाफ घ्यायचा आहे. म्हणजे हे झाले आपल्या आयचे पॉईंट. तर ही सर्वात सोपी पद्धत आहे आयचे जी आपण जर ठरवू शकतो की आपल्याला किती अंतरावर जे आय आहे ते घ्यायचे. त्यानंतर जे आहे अशा व्ही शेपमध्ये आपल्याला आपले आय इथं बनवून घ्यायचे आणि अशीच आपली मशीन जी आहे ती चालवायची आहे. तर तुम्हाला ते लावूनसुद्धा मी इथे दाखवणार. आणि जेव्हाही आपण मशीन उचलवू आणि आपलं जे ब्लाऊज आहे ते फिरवू त्या टायमास तुम्हाला काय करायचं आहे, जी सुई आहे ना ती पूर्ण आपली खाली गेलेली पाहिजेत, म्हणजे जी स्टिच आहे ती आपली जागा सोडणार नाही आणि आपली जी स्टिच आहे ती सुद्धा मिस होणार नाही. तर तुम्ही बघू शकता या टाईपचे जे आहे आपल्या आय इथे बनवून तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.